तर बघा, कलर्सची गोष्ट जर केली तर कलर्स देखील अतिशय सुंदर असणार आहेत. तर ह्या प्रकारे डार्क कलर्स, लाईट कलर्समध्ये वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये तुम्हाला बऱ्याचशा व्हेरायटीज फक्त आणि फक्त 149 मध्ये मिळणार आहेत. तर तुम्हाला या साड्या मागवायच्या असतील तर तुम्ही डायरेक्टली कॉल करायचा आहे. तर तुमच्या शॉपमध्ये ह्या वेगवेगळ्या व्हेरायटीज तुम्ही ठेवल्या पाहिजेत. मिनिमम ऑर्डर तुम्हाला किती करायचा आहे? 10 ते 15 हजाराचा, because आम्ही होलसेल भावात वन पीस देऊ नाही शकत. तर मित्रांनो, आपल्या समोर हे जे कलेक्शन आहे याची प्राइस फक्त किती असणार आहे? 149. तर ह्या प्रकारे हे जे सुंदर सुंदर प्रिंट्स आहेत ना, पूर्ण तुम्हाला बेस्ट क्वालिटीचे फॅब्रिक्स भेटणार आहे. तर ह्या प्रकारे आपण बघू शकतोय फुल लेंथची ही साडी असणार आहे. प्रत्येक साडीवर ब्लाऊज पीस देखील असणार आहे फक्त आणि फक्त 149 मध्ये. तर तुम्हाला व्हेरायटीज खूप साऱ्या भेटणार आहे. प्रिंटेड कलेक्शन म्हटलं म्हणजे या अशा रेग्युलर यूजच्या ज्या साड्या आहेत डेली यूजसाठी, याची मागणी तर प्रत्येक ठिकाणी असते. तर ह्या प्रकारे तुमच्या शॉपवरती देखील तुम्हाला ठेवायचं असणार तर नक्कीच लवकरात लवकर साई धाराला कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कलेक्शन कसं वाटलं ते. आणि हो, काही तुम्हाला इन्क्वायरीज करायच्या असतील तर डायरेक्टली तुम्ही कॉल करू शकता, स्क्रीनवरती नंबर येत आहे. तर बघा, ह्या प्रकारे मी तुम्हाला वन वन आता प्रिंट शो करणार आहे. जसं की आपण ही पहिली प्रिंटेड कलेक्शन पाहत आहोत, दोन वेगवेगळे प्रिंट दिलेले आहेत, ब्लॅक आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन अतिशय सुंदर आहे मित्रांनो. बघा, ह्या प्रकारे बघू शकतो आपण. आणि त्याच्यानंतर तुम्ही इकडे हे सगळे बंडल्स पाहत आहात, तर प्रत्येक बंडलमध्ये पूर्ण वेगळीच प्रिंट तुम्हाला बघायला भेटणार आहे. आपण डायरेक्टली आहोत गोडाऊनमध्ये. तर ह्या प्रकारे फक्त आणि फक्त प्रिंटेड कलेक्शनमध्ये तुम्हाला एवढ्या व्हेरायटीज बघायला भेटणार आहेत. आता तुम्ही म्हणणार की फक्त प्रिंटेड कलेक्शन आहे का, तर असंच नाही, तर जरा तिकडे मागे देखील तुम्ही बघू शकताय डिझायनर साडीज असू द्या, पार्टीवेअर कलेक्शन असू द्या, वेडिंग कलेक्शन असू द्या, तर प्रत्येक याच्यात तुम्हाला व्हेरायटीज व्हेरायटी बघायला भेटणार आहे. ते पण रिटेल नाही तर होलसेल भावातच बघायला भेटणार आहे. तर ह्या प्रकारे बघा, आता आपण दुसरी प्रिंट बघूया. तर बघा, कलर्सची गोष्ट जर केली तर कलर्स देखील अतिशय सुंदर असणार आहेत. तर ह्या प्रकारे डार्क कलर्स, लाईट कलर्समध्ये वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये तुम्हाला बऱ्याचशा व्हेरायटीज फक्त आणि फक्त 149 मध्ये मिळणार आहेत. तर तुम्हाला या साड्या मागवायच्या असतील तर तुम्ही डायरेक्टली कॉल करायचा आहे मित्रांनो, आणि जर व्हिजिट करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस दिला जात आहे, तर तुम्ही डायरेक्टली व्हिजिट करू शकताय. पिकअप अँड ड्रॉपची सुविधा देखील अवेलेबल आहे. तर ह्या प्रकारे ह्या वेगवेगळ्या प्रिंट प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. या प्रकारे रेड कलर असू द्या किंवा ब्लॅक आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन असू द्या, पिंकमध्ये तुम्हाला फ्लावर प्रिंट पाहिजे असणार तर ह्या प्रकारे वेगवेगळ्या रंगांमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या फॅब्रिकसह बऱ्याचशा व्हेरायटीज बघायला भेटणार आहे. तर याच्या व्यतिरिक्त आपण हे पाहिलं प्रिंटेड कलेक्शन, काही वर्कवाल्या कलेक्शनकडे आता आपण वळूयात. जसं की तुम्ही इथे बघताय, हे जे कलेक्शन तुम्ही बघत आहे पूर्ण हँडवर्कवाला कलेक्शन असणार आहे. ह्या प्रकारे कटवर्क याच्यामध्ये बघायला भेटणार आहे. आणि बघा रफ केल्यावरही डायमंड निघणार नाही. बेस्ट क्वालिटी तुम्हाला साई धारा पुरवत असते मित्रांनो. तर ह्या प्रकारे इथे सर्व सेटअपची कामं चाललेले आहेत. इथे सगळे साडीचा ढीगच ढीग लागलेला आहे. एकाच व्हिडिओमध्ये हे सर्व कलेक्शन आम्ही नाही शो करू शकत. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे किंवा याच्या व्यतिरिक्त www.saidharanx.com आमची वेबसाईट आहे, वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अधिक माहिती भेटू शकते. तर याच्या व्यतिरिक्त आपण बघूयात काही पैठणींचे प्रकार. तर ह्या प्रकारे कॉटनची पैठणी असू द्या, सिल्कची पैठणी असू द्या, वेगवेगळे फॅब्रिक्स, वेगवेगळे डिझाईन्स आणि वेगवेगळे रंग, डार्क कलर्स किंवा लाईट कलर्स, या प्रकारे येल्लो कलरमध्ये, पिंक कलरमध्ये, ग्रीन कलरमध्ये, पर्पल कलरमध्ये, ह्या प्रकारे कलर्सचीच गोष्ट नाहीये, इथं तुम्हाला क्वालिटी देखील A1 भेटणार आहे. ह्या प्रकारे बघू शकताय, ऑर्गेन्झा फॅब्रिक म्हणू नका. तर ह्या प्रकारे वेगवेगळ्या डिझाईन्स तुम्हाला वेगवेगळ्या व्हेरायटीज पाहिजे असतील तर डायरेक्टली साईधारा NXला व्हिजिट करा. आता तुम्ही बघू शकता खालती हे जे ढिगारे लागलेले आहेत, प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला वेगळी आणि ट्रेंडी कॉन्सेप्टच बघायला भेटणार आहे. आता आपण बघूयात वन बाय वन मी डिझाईन्स तुम्हाला शोज करणार आहे. आता आपण हे कलेक्शन बघूयात बरं का. तर ह्या प्रकारे हा फॅब्रिक असणार आहे जॉर्जेट, त्याच्यावरती ब्ल्यू आणि व्हाईट कलरचं जे कॉम्बिनेशन आहे ते अतिशय बेस्ट असणार आहे आणि सोबतच हँडवर्क देखील असणार आहे. बघू शकता तुम्ही, कलरची गोष्ट करू नका, क्वालिटीची गोष्ट करू नका, तर सर्वच तुम्हाला A1 भेटणार आहे. त्याच्यामध्ये बघा कलर्स देखील अवेलेबल असणार आहेत. आता ह्या प्रकारे काही बंडल्सकडे आपण वळूयात. तर ह्या बंडल्समध्ये तुम्हाला वेगवेगळ्या एकाच डिझाईनमध्ये वेगवेगळ्या रंगांनी तुम्हाला हे भेटणार आहे, वेगवेगळ्या फॅब्रिकसह. ह्या प्रकारे बघू शकता तुम्ही, ब्ल्यू कलरमध्ये लाईट पिंक कलरचं कॉम्बिनेशन हँडवर्क दिलेलं आहे. ह्या प्रकारे बघू शकताय. मागे तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी सर्व हे कलेक्शन स्टोअर करून ठेवलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त इन्स्टा पेज आहे saidharanx marathi, त्याला फॉलो करून ठेवा. तिथे देखील रील्स, काही नवीन नवीन ऑफर्स असतील ते देखील टाकून ठेवलेले आहेत आणि स्क्रीनवरती नंबर येतात, डायरेक्टली तुम्ही कॉल करू शकता. आता आपण वळूया कॉटन पैठणींकडे. तर ह्या प्रकारे तुम्ही बघू शकता छान अशी ग्रीन कलरमध्ये जरी वर्क असणार आहे. फुल लेंथच्या प्रत्येक ह्या साड्या असणार आहे आणि साड्याच नाही तर साड्यांच्या व्यतिरिक्त साडीचा फॉल असू द्यात, रेडीमेड ब्लाऊज असू द्या किंवा ब्लाऊज पीस असू द्या, तर सर्वच तुम्हाला होलसेल भावात भेटणार आहे. आता ह्या प्रकारे आपण बघतोय, या सर्व वर्कवाला कलेक्शन असणार आहे. Lycra fabric, georgette fabric, velvet आणि पूर्ण हँडवर्कचं काम याच्यामध्ये असणार आहे. वेडिंग सीझन चाललेलं आहे, तर ह्या प्रकारे आता वर्कवाल्या साडींची भरपूर मागणी असणार आहे. तर रेग्युलर यूजपासून ते पार्टीवेअर कलेक्शन पर्यंतचे सर्वच कलेक्शन, ट्रेंडी कलेक्शन तुम्हाला साईधारामध्ये मिळणार आहेत. म्हणून नक्कीच एकदा साईधारा NXला व्हिजिट करा. आता परत आपण काही कलेक्शनकडे वळूयात. तर इकडे आपण बघूयात वेगवेगळे काही कलेक्शन्स ठेवलेले आहेत. तर सिल्कच्या फॅब्रिकमध्ये हे कलेक्शन्स असणार आहे, सिल्कमध्ये असणार आहेत. बघू शकता तुम्ही, सिल्क फॅब्रिकमध्ये तुम्हाला टोन टू टोन वर्क बघायला भेटणार आहे, जरीचं वर्क बघायला भेटणार आहे. हे पूर्ण भरलेल्या साड्या झाल्या. त्याच्यानंतर पैठणीची आपण गोष्ट तर केलीच होती की पैठणी देखील असणार आहे. तर ह्या प्रकारे कमी वर्क असलेल्या साड्या पण आहेत, जास्त भरलेल्या नको आहेत. तर अशा वेगवेगळ्या ज्या व्हेरायटीज आहेत ना, तुमचं जर शॉप असेल तर तुमच्या शॉपमध्ये ह्या वेगवेगळ्या व्हेरायटीज तुम्ही ठेवल्या पाहिजेत. मिनिमम ऑर्डर तुम्हाला किती करायचा आहे? 10 ते 15 हजाराचा, because आम्ही होलसेल भावात वन पीस देऊ नाही शकत. आता बघा, ह्या प्रकारे बांधणी पॅटर्नमध्ये असणार आहे ते कलेक्शन, कॅटलॉग कलेक्शन देखील असणार आहे. हे बांधणी पॅटर्नमध्ये एवढे व्हेरायटीज अवेलेबल आहेत. बघा, वेगवेगळे रंग असणार आहेत. हे सर्व गोडाऊनचा हा जो व्हिडिओ आहे ना, हे सर्व आलेले नवीन कलेक्शन्स आहेत. हे नवीन कलेक्शन इथं स्टोअर करून ठेवले आहेत. वन बाय वन स्पेशली सर्व कलेक्शन खोलून आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. म्हणून चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. आपण पुन्हा भेटूयात नवीन कलेक्शन घेऊन saidharanxच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. धन्यवाद.